जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
शेतकरी बांधवांसाठी एक मोठी बातमी, महत्त्वाची बातमी आहे. कर्जमाफीची पुन्हा छाननी. पाहूयात सविस्तर बातमी. कर्जमाफीच्या लाभापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांच्या अर्जाचा तालुका पातळीवर पुन्हा छाननी करून अशा शेतकऱ्यांना ग्रीन लिस्टमध्ये आणणार असल्याची माहिती सभागृह नेते आणि महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी गुरुवारी विधान परिषदेत दिली. कर्जमाफीसाठी तरतूद असलेले दोन हजार कोटी रुपये अजूनही शिल्लक असल्याने अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न केले जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. सभागृहात आज हंगामी अर्थसंकल्पावर चर्चा प्रस्तावित होती, मात्र सुरक्षेच्या कारणास्तव आज अधिवेशन स्थगित करण्याचा निर्णय गटनेत्यांच्या बैठकीत घेण्यात आल्यामुळे ही चर्चा पटलावर ठेवण्यात आली. राज्य सर्व राज्यासह सर्वसामान्यांच्या हितासाठी सरकारला काही सूचना विरोधी सदस्यांनी केल्या आहेत, त्याला सरकारने लेखी उत्तरे द्यावीत अशी मागणी धनंजय मुंडे यांनी केली. यावर पाटील यांनी सर्व सदस्यांना लेखी उत्तर दिले जाईल, तसेच त्यांनी केलेल्या सूचनांचा विचार केला जाईल असे सांगितले. अर्थसंकल्पावर चर्चेत प्राधान्याने कर्जमाफी आणि दुष्काळावर चर्चा अपेक्षित असल्याने पाटील यांनी याविषयी अधिक माहिती देत सदस्यांच्या शंकांचे निरसन केले. दुष्काळासाठी राज्य सरकारने वॉर रूम सुरू केले असल्याचे सांगून दुष्काळी उपाययोजनांमध्ये सदस्यांनी केलेल्या सूचनांचा समावेश करण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. महाराष्ट्र पुरवणी नियोजक विधेयक आज एकमताने मंजूर करण्यात आले. अवघ्या सात दिवसाचे कामकाज पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधान परिषद प्रत्यक्ष सात आठ मिनिटांमध्ये कामकाज झाले. अधिवेशनात चार बैठका झाल्या. रोज सरासरी एक तास एकोणचाळीस मिनिटांचे कामकाज झाले. एक तास तेहतीस मिनिटांच्या विविध कारणांमुळे वाया गेला. या विधान अधिवेशनात एकूण एकोणपन्नास विशेष उल्लेखांच्या सूचना मांडण्यात आल्या, तर एकोणचाळीस सूचना पटलावर ठेवण्यात आल्या. अडतीस औचित्यांचे मुद्दे प्राप्त झाले होते, त्यातील एकतीस मुद्दे पटलावर ठेवण्यात आले. सभागृहात दोन शोक प्रस्ताव संमत झाले, तर दोन अभिनंदनपर प्रस्ताव संमत झाले आहेत. एक शासकीय विधेयक संमत करण्यात आले, तर एक पुनर्स्थापित करण्यात आले. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.